तर हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ, मी कल्याणी. तर आजचा माझा ब्लॉग आहे की आम्ही रात्रीचा व्हिडिओ काढलेला आहे. हा शक शेकोटी करून आम्ही शेकायला बसलो होतो सगळीजण, मुलंही नाही का, आणि मी <clears throat> मी पण बसली होती शेकाय त्यांच्याबरोबर. तर खूप थंडी वाजत होती, मापाच्या बाहेर असली थंडी होती ना बेकार. तर आम्ही रात्री साडे दहा वाजेपर्यंत शेकोटी करून शेकत बसलो होतो. तर म्हटलं चला एक अर्धा व्हिडिओ तरी काढावा. आमचं बारकं पिल्लू सकट शेकायला आलतं आणि शेकत शेकत कणसं सोलायचं काम चालू होतं की जेणेकरून कणसाचं नाही का ते बुरकुंड वगैरे असतात तर ते टाकता येतील शेकोटीमध्ये, म्हणूनसाठी त्यांचं सोलायचं काम चालू होतं. ते सोलत सोलत शेकत होती. तर म्हटलं चला एक अर्धा व्हिडिओ तरी काढून टाकावं त्यांचा. तर कशी वाटते तुम्हाला आमची शेकोटी थंडी? तुमच्या इकडं पण अशीच थंडी आहे का ते नक्की सांगा. मोठी शेकोटी केली होती आम्ही. तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवू आपली शेकोटी केलेली. तर मस्त साडे दहा वाजेपर्यंत आम्ही शेकोटी करून शेकत बसलो होतो. साडे दहा पावणे अकरा वाजता पर घरात गेलो सगळीजण. आणि आमच्याकडे चिल्लर गँग खूप आहे, बघू शकता तुम्ही. जावच्या मुली, माझं मुलं मुलगा, दोन्ही माझी मुलं होती. आणि तो छोटा दिसतोय तो पण जावचाच मुलगा आहे, पण तो पण कंस सोलत होता आणि शेकोटीला चालू होतं कार्यक्रम आमचा. आणि ते अशा प्रकारे आमची तर रग विकण्यासाठी नाही का ते ब्लँकेट भेटतात, ते विकण्यासाठी माणूस आलेला होता. आणि मला आवाज आला, त्याच्याकडूनच मी काल घेतले होते ब्लँकेट. तर आज पण आला होता तो आणि आल्याच्या नंतर त्याने ना कालच्यापेक्षा शंभर रुपयांनी स्वस्त दिलेले आहेत ब्लँकेट. तर मग त्याच्याकडे मी गेले होते, पळत पळत गेले. म्हणलं आज काल आम्हाला एवढं महाग दिलं आणि आज एवढं स्वस्त का देतोय, म्हणून आम्हाला पण स्वस्त पाहिजे म्हणलं. म्हणून साठी मी गेलेली होती. आणि इथं बायका खुरपत होत्या, ती त्यांना ब्लँकेट घ्यायचं होतं, तर त्यांना पण घ्यायचं होतं आणि आमच्या ताईसाहेबांना पण घ्यायचं होतं. आणि त्याच्याकडे शिल्लक होते <clears throat> तीन ब्लँकेट होते, तर दोन घेतले आमच्या सासूबाईंनी आणि एक त्याला गावाकडे न्यायचं होतं जाताना त्या माणसाला, म्हणून साठी त्याने काय ते ब्लँकेट दिलंच नाहीये. आणि ती दिलं नसल्यामुळं हे छोटीवाली घेतली ह्यांनी. तुम्हाला दोघींना घ्यायच्यात काय?
आम्हाला कुठला कलर चांगला?
सगळं चांगलेत मळखाव होय.
अगं तुम्ही संग गेला म्हणजे होईल खादला बदली.
हा ना जास्त संग.
तुझी सारखीच आहे नाही का?
नाही होय. आपण कुठे जाऊ, कुठं सारखी ना असू दे झाली तर.
हे तर आता माझं सगळं ह्याने आ- लागलं नाही, मी ते किचनचं सगळं काढते.
पैसे द्या. त्याचं.
बाई, ही जर दिली असती का नाही, लगेच घेतली असती.
ये हमारे को लागते नहीं दे, देने के लिए हमारे को
मी त्यासाठी पळत आली या.
हाँ हाँ
म्हणलं भैयाचं बोलणं ऐकलंय, म्हणलं चला खाली बघ भैया.
पुढच्या वेळेस आले पण तीनशे द्यायची बाई आम्हाला. काय पुढं नाही सांगत आम्ही तीनशे.
दोन घेतले तुम्हाला एक आणि मला एक.
अ गो भैया, या अजून एक द्या.
द्या कुठली बी दे निळी, काय नाही कलर संपलं, तेवढंच राहिलंय. असू दे, नाही काय.
बाई, आज बऱ्याच रगा खपल्या काय?
हो काय घे
कहीं में दारू भी नहीं मिलेगा मिलेगा कितना कितना गाड़ा खा खा के दे ले. घर पे थोड़ा काम है, जिसकी वजह से दे- ये सब
ए, उलगडा पुरींनो.
काय उलगडायचं त्याला शंभर रुपयासाठी? राहू दे.
गाव कुठलं भैया?
एम पी.
चौघीचं.
किती?
चौघीचं ही काय तीन आणि तिची एक.
माझी
ही काय?
तुम्हारे कितने?
भैया.
या तीन आहेत. हा ना, बघ की तू मोजती. हा बघ ते बघ.
हो हो खाली लोळायला लागली, खाली लोळायला लागली, खाली लोळायला लागली.
नाही, लालगी लालगी आणि हिरवी.
हे माझे दोन पैसे दिलेत मी.
दोन एक तीन है.
ही ही एक आणि ते तीन.
वो वो तुम्हारे कितने?
हा, ही.
आणि मेरे दो.
तो दोन्हीचं दिलं.
भैयाला मेळ लागा नाही काय?
तिचं बी दिलं मी.
हम्म. दे इकडं आता.
आता कुठं चालवली?
माझी जाऊ दे घरी. लालगी. जाऊ दे माझी घरी लालगी.
भैया आता उकाडा लागल्यावर इथे तीनशे तीनशे ला रागा द्या.
एक महिन्यानी.
बरं का भैया, उकाडा लागला की तीनशेला मिळणार आहे.
माझं म्हातारं बाहेर झोपतंय म्हणून म्हणलं.
तर फ्रेंड, मी आता चाललेली आहे भिगवणला गावामध्ये, भिगवण गावामध्ये, जे की मला शाळेतून मुलं घेऊन यायचं आहे. तर चला भेटूया नेक्स्ट टाईमला. तर मी आत्ता चाललेली आहे भिगवणला. तर हे छोटू पिल्लू मला म्हणते, मम्मी कसला ड्रेस घातलाय तू? तर म्हटलं छान दिसत नाही आहे का? तर छान दिसतोय मला म्हणला. आणि चालली आहे आता स्कूटी घेऊन पोरांना आणायसाठी. तर भिगवणच्या पुढं आम्ही राहतो दोन चार किलोमीटर, त्याच्यामुळं.
तर आता निघालीच आहे, तर म्हटलं चला तुम्हाला दाखवा व्हिडिओ काढून. तर आता स्कूटीवरती बसलेली आहे आणि आता निघणार आहे भिगवणसाठी. तर आता शाळेमध्ये मी पोहोचलेली पण आहे. तर मुलं शाळा सुटलेली आहे. तर आता ह्या मुलाला घेऊन, म्हणजे हा मुलगा माझाच आहे, दप्तर तुटले ती बंद घेऊन आलाय.
अक्का
तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
वाडीत गेली.
बाय.